भांडण, भांडणाचं भांडवल आहे. भांडण उगच होत नाही. भांडणाकरता काय लागतं? भांडवल. आता दिनेश महाराज वाजवतात, उगच वाजवत का? भांडवल आहे. लोक म्हणतात बिन भांडवली धंदा कोणाचा म्हणतात का नाही? पण तो बिन भांडवली आहे का? बरं, आता राहिलाय का? हा, आता राहिला नाही. भांडवलाशिवाय काहीच नाही. आता दिनेश महाराज मृदंग वाजवतात, भांडवल आहे त्यांच्याकडे. भांडवल काय काय लागतं मृदंग वादकाला? बोल आले पाहिजे, योजना जमली पाहिजे आणि समय सूचकता असली पाहिजे. बोल जे काय असतील, धा कसा वाजवायचा, तिट्ट तिरकीट तक्ता, हा हे जमलं. मला लय येत नाही, वजन पाडण्यापुरतं मी पाठ केले. मला लय नाही येत, लोक आपलं वजन पडावं आपल्याला येतं असं काहीतरी म्हणून पाठ केले दोन चार शब्द. हे काय आहे? बोल. पुन्हा योजना, ठेका, उठावणी, लग्गी, उतरणी, हे बेस आहे. हा काय आहे? बेस आहे. हे झालं योजना पाहिजे. आणि योजनेपेक्षाही समय सूचकता. ह्या लग्या तर हजार आहेत, लग्या तर खूप आहे, पण ह्या चालीला गोड कोणती लागत? <laughs> ते काय झालं पाहिजे? आलं पाहिजे. मुकडा आहे बाबा, पण कुठून कोणत्या समेला धरला पाहिजे, कसा कुठं संपला पाहिजे, हे काय आहे? कल्पकता आहे, समय सूचकता आहे. हे भांडवल वादकाचं आहे. गायकाचंही भांडवल आहे. गायकाकडे नैसर्गिक आवाज पाहिजे. हा बरोबर, त्याच्याकडे काय पाहिजे? नैसर्गिक आवाज पाहिजे. पुन्हा आवाज लावण्याची रीत माहीत पाहिजे. काय काय लोकांकडे मोकार आवाज आहे, पण कुठून कुठपर्यंत न्यायचा आणि कसा लावायचा माहीतच नाही. आणि आता तर नवीन क्रेज आली, जो जेवढा आरडल तो तेवढा मोठा गायक. चिर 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 चिर, राम राम. कोणतं सौष्ठव नाही, कोणतं गांभीर्य नाही. हो, तुम्ही पहा, आता मी एवढा काय संगीतातला तज्ज्ञ नाही, पण ऐकायची मला थोडी आवड आहे. हम्म तुम्ही कोणतंही गाणं घ्या, लाईट संगीत घ्या, डीप संगीत घ्या, म्हणजे ख्याल, धमार पहा, ख्याल पहा, हो त्याच्या पुढचं जायचं ठरलं तर समजा ठुमरी वगैरे हा प्रकार पहा. सुरुवात कशी असते? सायलेंट. जरी ठुमरी अंग मध्यमाच्या अंगानं गायलं जातं तरी सुरुवात कशी असते? शांत. आणि ख्यालामध्ये सुद्धा आता काय काय लोकांचं कौशल्य असतं, कोणी वीस वीस मिनिटं गातं, अहो दीड दीड तास एक एक राग गायलेली माणसं रेकॉर्ड आपल्याकडे काय आहेत उपलब्ध आहेत. आणि अर्धा अर्धा तास मध्यमाच्या वर नाही, मध्यमाच्या वर नाही. इथं सुरुवातच चिर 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 सुंदरात. अरे मला जमायचं बी नाही, जाऊ दे आता काय. त्याचे काय आहे? गांभीर्य. आरडणं म्हणजे गाणं आणि बडवणं म्हणजे वाजवणं, समीकरण बनत चालले.
ते संप्रदायालाही धोकादायक आहे आणि कलेला सुद्धा धोकादायक आहे. हे मोकार आरडणं, मोकार बडवणं ह्यात फक्त संप्रदायाचाच घात आहे असं नाही, कलाक्षेत्राचा सुद्धा काय आहे, फार मोठा घात आहे, कलाक्षेत्राचा घात आहे. जाऊ द्या, जमलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं सूचकताही पाहिजे, समय सूचकता. कोणती चाल कोणत्या चरणाला म्हणली पाहिजे. हं? भांडवल आहे, कीर्तनकारालाही भांडवल लागत, ते आता सांगत नाही. कीर्तनही दोन प्रकारचे. <laughs> आधी सांप्रदायिक शास्त्रीय भांडवल सांगतो. कीर्तनकाराकडे सांप्रदायिक निष्ठा, सांप्रदायिक अभ्यास आणि सांप्रदायिक मांडणी पाहिजे. तीन गोष्टी. किंवा मी अजून एक कोटी सांगत असतो, कीर्तनाचा रंग खरा कधी भरतो? कोटी आहे का बरं? लय गोड कोटी आहे. पकवाच्या अर्धा गायक पाहिजे.
वा, बरोबर. वा
आणि हाय पूर्ण आहे, भाग्य आहे आपलं ते पूर्ण गायक आहे.
वा वा वा.
पकवाच्या निदान अर्धा काय पाहिजे?
गायक पाहिजे अर्धा तरी.
अर्धा गायक पाहिजे. हा हा बऱ्याच वेळा काय होतं, उठावणी कुठं धरायची त्याला मुखड्यातला आणि अंतऱ्यातला फरक कळाला पाहिजे. पकवाच्या अर्धा गायक पाहिजे, गायक अर्धा कीर्तनकार पाहिजे. इथं पकवाच्या पूर्ण गायक आहे आणि गायक पूर्ण कीर्तनकार आहे. <laughs> दोघंही काय करतात? पकवाच्या अर्धा गायक पाहिजे, गायक अर्धा कीर्तनकार पाहिजे, आणि कीर्तनकार अर्धा पकवाच्या अर्धा गायक आणि अख्खा कीर्तनकार पाहिजे.
कीर्तनकार पाहिजे. वा
तेव्हा रंगत ते.
वा वा वा.
हा, उगाच रंगत नाही ते, रंगत नाही. काय काय लोक काय म्हणतात, आता ते शताब्दीमध्ये मी काय म्हटल्या, काकड्याच्या चाली म्हटल्या. आता गावगावी माझ्या मागं त्या चाली म्हणा, त्या चाली म्हणा. अरे नसतं तसं ते, जे ते वातावरण. मेथीची भाजी सगळी मेथीची भाजी सगळीकडेच येते, पण लसणाच्या वाफ्यात तीच चवदार लागते.
ते ऐकून ठेवा.
<laughs> मेथीची भाजी चवदार कुठलची लागते? लसणाच्या वाफ्यातली. मिरची तिखटच असते, पण घासातली मिरची विशेष तिखट असते. हा, कांदा सगळीकडचाच चांगला असतो, पण लासलगावचा एक नंबर आहे. द्राक्ष तर महाराष्ट्रात होतात, पण एक नंबर. अरे ऊस तर सगळीकडे पिकतो, पण चांगली रिकव्हरी कुठे येते? कोल्हापूरला. हो, अरे बापरे, जय गावी केला वाचताय अशी नसावी उदास आहे.
ते उदार
तांदूळ सगळीकडेच पिकतो, पण एक नंबर
शेतकऱ्याकडे
इगतपुरी तालुक्यातला तांदूळ आहे की नाही? त्यातले त्यात एक हजार आठ
शेतकऱ्याक पाहिजे पण <laughs> ओरिजिनल नाही नाही, शेतकरी शेती शेतकरी जा की मग
शेतकऱ्याकडे. नाही बाबा, इथं सगळे व्यापारी आहेत, कसं बोलावं शेतकरी. मिलवालं नाही का कोणी ते? मग बोलू का?
नाही नाही, बोला.
<laughs> असं तात्पर्य जाऊ द्या, विस्तार व्हायला. भांडवल आहे ज्याचं त्याचं.